रंधा धबधबा या ठिकाणी. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की कशा प्रकारे रंधा धबधब्याला अकराळ विक्राळ असं रूप अकोले तालुक्यामध्ये मागील चोवीस तासापासून या ठिकाणी मुसळधार पाऊस पडत आहे. याच पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. कशा प्रकारे या ठिकाणी धबधब्याला अतिशय मुसळधार पाऊस आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भंडाऱ्यातून विसर्ग वाढवल्याने रंधा धबधब्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पूर आलेला आहे आणि या ठिकाणी अनेक पर्यटन सेल्फीचा आनंद घेत आहेत. परंतु सगळ्या पर्यटकांनी आपली काळजी या ठिकाणी घेतली पाहिजे. अकोले तालुक्यात सतत पडत असणाऱ्या पावसामुळे भंडारदरा जलाशयामधून जवळपास वीस हजार सातशे क्युसेस वेगाने स्पिलवे गेटमधून पाण्याचा विसर्ग या ठिकाणी निळवंडे धरणामध्ये करण्यात आलेला आहे. आणि आता आपण उभे आहोत रंधा धबधबा या ठिकाणी. रंधा धबधबा या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात विकराळ विकराळ रूप या ठिकाणी धारण केलेलं आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात पर्यटन दरवर्षी या ठिकाणी येत असतात. आज वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी पर्यटन आपल्याला पाहायला मिळत आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस अकोले तालुक्यामध्ये बरसत आहे. यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आहे. वीस हजार सातशे क्युसेस वेगाने भंडारदऱ्यातून पाणी या ठिकाणी सोडण्यात आलेलं आहे आणि निळवंडे धरणातून नऊ हजार क्युसेसनी प्रवरा नदीपात्रात पाणी सोडण्यात आलेलं आहे. यामुळे अकोले तालुक्यातील प्रवरा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा या ठिकाणी प्रशासनाने दिला आहे. आज आपण ही दुपारचे पाच वाजले आहे आणि आपण रंधा धबधबा या ठिकाणी उभे आहोत. या ठिकाणी कोणतीही प्रशासनाची व्यवस्था नाही, कोणतेही या ठिकाणी कर्मचारी नाही. त्यामुळे हा पुराचा धोका आणि या ठिकाणी आलेले पर्यटन या ठिकाणी मोठी मोठे प्रश्नचिन्ह या ठिकाणी उभं आहे. सगळ्या पर्यटकांनी स्वतःची खबरदारी या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रंधा धबधब्याला पूर आलेला आहे आणि संपूर्ण पाणी या ठिकाणी निळवंडे धरणाच्या दिशेने झेपावत आहे आणि निळवंडे धरणाचं पोट या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फुगू लागलं आहे. याचाच परिणाम म्हणून निळवंडे धरणातून नऊ हजार क्युसेसने प्रवरा नदीपात्रात पाणी सोडण्यात आले आहे. त्यामुळे अकोले तालुक्यात मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आहे. सगळ्या नागरिकांनी दक्षता घेण्याची गरज आहे. स्वतःची काळजी घ्या, घरामध्ये थांबा, गरज पडली तरच बाहेर पडा. या ठिकाणी आपण पाहू शकता संपूर्ण अकोले तालुक्यातील सह्याद्री पर्वतरांगा या ठिकाणी धुक्यांनी आच्छादून गेलेल्या आहेत आणि मागील चोवीस तासापासून अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस पडत आहे. हवामान खात्याने या ठिकाणी पुणे, मुंबई, रायगड यांना रेड अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे सगळ्या नागरिकांनी या ठिकाणी आपली काळजी घ्या, घरातच थांबा. व्हिडिओ जर्नलिस्ट शुभम दातखिळे सोबत आपण पाहत आहात Swarg Bhramanti हा यूट्यूब चॅनल.
काढ ना, फोटो काढ ना.